नमस्कार, मी प्रमिला, Pramila Kitchenमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत करत आहे. उपवासाची खिचडी खाऊन सगळ्यांना कंटाळा आला असेल तर आज आपण ashadhi ekadashi स्पेशल अशी आपण उपवासाची भजी बनवणार आहोत. त्याच्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. सर्वप्रथम आपण इथं sabudana घेतलेला आहे. मी हा sabudana आता कच्चाच घेतलेला आहे. दोन बटाटे घेतलेले आहेत, ते सुद्धा कच्चेच आहेत. शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, जिरं, हिरवी मिरची आणि मीठ घेतलेलं आहे. आता हे साबुदाणे आपण थोडेसे गरम करायचे आहेत, खूप सुद्धा भाजायचे नाहीत, कारण एवढे कच्चे जर घेतले तर मिक्सरला बारीक होणार नाही, म्हणून अगदी थोडेसे आपण भाजून घेणार आहोत. तोपर्यंत मी ते दोन्ही बटाटे छान सोलून कापून घेतलेले आहेत. पहा, दोनच मिनिटं झालेली आहेत. आपण sabudana छान भाजून घेतलेला आहे, कारण खूप काळा करायचाच नव्हता, कारण का फक्त पावसाळ्याचे दिवस आहेत, त्याचा ओलापणा जावं आणि मिक्सरला बारीक व्हावं, त्याच्यासाठी फक्त दोन मिनिटासाठी आपण गरम करून घेतलेला आहे. तो आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घेणार आहे. तर sabudana आणि बटाटा मी वाटून घेईपर्यंत मी इकडे एकीकडे तेलही गरम करायला ठेवलेलं आहे. पहा, आता आपला sabudana छान बारीक करून झालेला आहे. आता आपण त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेल्या मिरच्या, सोलून घेतलेले हे कच्चे बटाटे, एक चमचा जिरं, शेंगदाण्याचा कूट, चवीनुसार मीठ घाला, दोन चमचे घरी लावलेलं दही घाला. दह्याने टेस्ट छान येते, खूप आंबट नसावा दही. आता मी हेही बारीक करून घेणार आहे. आता हे पहा, sabudana आणि बटाटा वाटून घेतलेलं आपण मिश्रण एकत्र केलेलं आहे. हे छान हाताने फेटून घ्या. ह्याच्यात खायचा सोडा वगैरे काही वापरायची गरज नाही, कारण आपण उपवासाचा करत आहोत. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला आवडत असेल किंवा तुमच्याकडे चालत असेल उपवासाला तरच तुम्ही कोथिंबीर घाला, नाहीतर नाही घातली तरीही चालते. पहा, आता हे आपलं मिश्रण थोडंसं घट्ट झालेलं आहे. आता आपण ह्याच्यात अगदी छोटेसे दोन चमचे भरून पाणी घालणार आहोत. हे पहा, आपलं हे मिश्रण घट्ट झालेलं आहे, का तर आपण sabudana कच्चा घेतला होता. आता आपण अगदी थोडंसं पाणी घालणार आहोत. थोडंसं पाणी घेऊन अगदी आपण साध्या कांदा भज्याला पीठ भिजवतो त्याप्रमाणे हे पीठ भिजवणार आहोत. छान एकजीव करून घ्या. पहा, आता आपलं तेल छान गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये भजी सोडणार आहोत. अशाप्रमाणे छान भजी सगळी सोडून घ्या. खूप तेल कडकडीत करू नका आणि खूप थंडही ठेवू नका.
हे पहा, आपण भजी पलटी करत आहोत. भज्यांना कलरही छान येतोय. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. ashadhi ekadashi जवळच आलेली आहे. पहा कसा मस्त लाल कलर आलेला आहे. खूप करपून पण नाही दिलेली आणि कच्चीही नाही राहणार, याची काळजी घ्या. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तर माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही मला कमेंट करून कळवा. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. Thank you.